सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुका, बार्शी तालुक्यात माझं दडशिंग गाव. माझ्या गुरुन मांडीला ठाव, विद्या देऊनी केलं हुशार. कुणब्याच्या पाण्याला करते सुरुवात जो बाळा रे जो. कुणब्याच्या पाण्याला करते सुरुवात जो बाळा रे जो. सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुका, बार्शी तालुक्यात माझं दडशिंग गाव. माझ्या गुरुन मांडीला ठाव, विद्या देऊनी केलं हुशार. कुणब्याच्या पाण्याला करते सुरुवात जो बाळा रे जो. कुणब्याच्या पाण्याला करते सुरुवात जो बाळा रे जो. सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुका, बार्शी तालुक्यात माझं दडशिंग गाव. माझ्या गुरुन मांडीला ठाव, विद्या देऊनी केलं हुशार. कुणब्याच्या पाण्याला करते सुरुवात जो बाळा रे जो. कुणब्याच्या पाण्याला करते सुरुवात जो बाळा रे जो.